डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे शेवटची रात्र. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 नोव्हेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. ही शेवटची रात्र आहे मतदानाच्या आदल्या दिवशीची रात्र. तेव्हा निवडणुकीत जे जे उभा राहिलेले आहेत ते सगळेच उमेदवार तिला वैऱ्याची रात्र म्हणतात. याच मतदानाच्या आदल्या दिवशीच्या शेवटच्या रात्रीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शेवटची रात्र. मिळेल ती संधी साधायला जो तो अगदी टपून असतो. मिळेल ती संधी साधायला जो तो अगदी टपून असतो. अपप्रचार असतो उघड, प्रचार लपून छपून असतो. अपप्रचार असतो उघड, प्रचार लपून छपून असतो. प्रचार लपून छपून असतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. मिळेल ती संधी साधायला जो तो अगदी टपून असतो. मिळेल ती संधी साधायला जो तो अगदी टपून असतो. अपप्रचार असतो उघड, प्रचार मात्र लपून छपून असतो. अपप्रचार असतो उघड, प्रचार मात्र लपून छपून असतो. प्रचार मात्र लपून छपून असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. अपप्रचाराला उजेडाची तर, अपप्रचाराला उजेडाची तर, प्रचाराला अंधाराची साथ असते. अपप्रचाराला उजेडाची तर, प्रचाराला अंधाराची साथ असते. नोट के बदले ओट प्रत्येक गल्ली बोळ गात असते. नोट के बदले ओट प्रत्येक गल्ली बोळ गात असते. प्रत्येक गल्ली बोळ गात असते.
सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. जशी रात्र वैऱ्याची असते, मतदानाच्या आदल्या दिवशीची, जशी रात्र वैऱ्याची असते तशी ती रात्र स्वैर्या धैर्याची असते, तशी ती रात्र स्वैर्या धैर्याची असते. जशी रात्र वैऱ्याची असते तशी ती रात्र स्वैर्या धैर्याची असते. लोकशाहीचे गाणे ऐकणार कोण, लोकशाहीचे गाणे ऐकणार कोण, रात्र मुक्या आणि बहिऱ्याची असते. लोकशाहीचे गाणे ऐकणार कोण, रात्र मुक्या आणि बहिऱ्यांची असते, रात्र मुक्या आणि बहिऱ्यांची असते. नोटांच्या आवाजापुढे कसलाही आवाज येत नाही आणि नोटांच्या आवाजापुढे प्रत्येक आवाज दबला जातो. हेच सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. जशी रात्र वैऱ्याची असते तशी ती रात्र स्वैर्या धैर्याची असते. जशी रात्र वैऱ्याची असते तशी ती रात्र स्वैर्या धैर्याची असते. लोकशाहीचे गाणे ऐकणार कोण, रात्र मुख्य आणि बहिऱ्याची असते. लोकशाहीचे गाणे ऐकणार कोण, रात्र मुख्य आणि बहिऱ्यांची असते, रात्र मुख्य आणि बहिऱ्यांची असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं शेवटची रात्र.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.